मित्रांनो, ही गाडीचा मालक कोण आहे हे कसं ओळखायचं? ही गाडी जर अमेरिकेला न्यूयॉर्कमध्ये गेली, ब्रिटनला लंडनला जर गेली, जपानला टोकियोला जर गेली, चीनला बीजिंगमध्ये गेली, अगर भारतामध्ये दिल्लीमध्ये जर गाडी गेली तर हिचा मालक कोण आहे हे कसा ओळखला जातो? अंत जगाच्या पाठीवरती खंड वलडून जाण्याच्या पाठीमागं आपणाला ही गाडीचा मालक कोण आहे हे कसं ओळखायचं? तर ह्याच्याबद्दलच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. आता बघा, हे <clears throat> आपल्या गाडीची नंबर प्लेट आहे आणि हे नंबर प्लेट असते ना, ह्याच्यामध्ये पूर्ण जग सामावलेलं असतं. हे किती हे जग आहे, हे जगाची माहिती आहे. आता <clears throat> जगामध्ये दोनशे एकोणचाळीस देश आहेत आणि दोनशे एकोणचाळीस देशामध्ये आंतरराष्ट्रीय रजिस्ट्रेशन जे कोड आहे तो भारताला मिळालेला इंडिया, I N D म्हणजे लॉंग फॉर्म इंडिया म्हटलं जातं. म्हणजे ही गाडी जगाच्या दृष्टिकोनानं भारत भारत देशाची गाडी आहे. आणि हे भारत देशाची गाडीची जर माहिती द्यायची असेल तर हे स्तंभ आहे, सम्राट अशोक चक्र आहे, ह्याला स्टाम्प म्हटलं जातं. जसं आपण एक हजार रुपयाचं स्टाम्प असतं, रुपयाचं तिकीट असतं, त्याच्यावर स्टाम्प आहे, तसं आपल्या गाडीवर सुद्धा एक स्टाम्प आहे, ते सम्राट अशोक चक्र आहे. आणि ह्या इथे एक आय बी, ह्याला युनिक लेझर कोड म्हटलं जातं, ह्याच्यावरून सुद्धा बरीचशीच माहिती कळली जाते. आणि ही एम एच म्हणजे भारत देशात हे कुठल्या राज्याचे, हे एम एच म्हणजे भारत महाराष्ट्राचे आहे, गुजरातचे वेगळं आहे, एम पीची वेगळी असणार, कर्नाटकची वेगळी असणार, ह्याला म्हटलं जातं राज्याचा कोड आहे. आणि ही एम एच पंचेचाळीस आहे, ते जिल्हे वाईज असतात. आता जिल्ह्यामध्ये आर टी ओचे वेगवेगळे विभाग आहेत, पण ही जिल्हा सांगितलं जातं. आणि हे ए वाय म्हणजे हे आपली गाडी कुठून घेतली, तिचा काय नंबर आहे, तर तिचा रजिस्ट्रेशन युनिक नंबर म्हटलं जातं. म्हणजे आपण जे पुस्तक असतात त्यांचे उदाहरण कॉयर, त्याच्यावर हा ए वाय ह्याची माहिती दिली जाते. आणि ही चार अंकी जे नंबर असतो तो चार अंकी गाडीचा नंबर असतो. इथून पुढं मित्रांनो कधीही लक्षात ठेवायचं, ह्याच्या ह्या नंबर प्लेटवर पूर्ण जग आहे. हे गाडीचा नंबर आहे, हे रजिस्ट्रेशन आहे ए वाय, हे रजिस्ट्रेशन आहे, हे परत आपला जिल्हा आला एम एच पंचेचाळीस, हे ए एम एच हा राज्य आलं, राज्याचा कोड असतो एम एच. आणि हे युनिक लेजर नंबर, हो इथे एक छोटासा युनिक नंबर असतो. आणि आपली गाडी खरी आहे का खोटी आहे म्हणजे स्टाम्प दिला जातो, ते सम्राट अशोकचं चक्र दिलेलं आहे इथं. आणि जगाच्या दृष्टिकोनानं जर आपला भारतातून बाहेर जर ही गाडी गेली चीनला असेल, जपानला असेल, ऑस्ट्रेलियाला असेल, तर ही गाडी कुठली आहे हे ओळखण्यासाठी आंतरराष्ट्रीय कोड हा निळ्याच अक्षरात असतो मित्रांनो, कधीही लक्षात ठेवायचा. अशी या गाडीची आता नवीन आर टी ओ नाही, कंपल्सरी आर टी ओमधूनच हे नंबर प्लेट येतात. आणि ह्या नंबर प्लेटमध्ये मित्रांनो कधीच छेडछाड करायची नाही, कारण का ह्या नंबर प्लेटमध्ये बरंचसं काही सामावलेलं असतं आणि शक्यतो अशा नंबर प्लेट बाहेर बाजारात मिळत नाहीत. आणि स्वतः पॅन्टर असेल डिजिटल हे न बसवता जे आर टी ओ पासिंग होताना जे नंबर प्लेट येते तेच बसवायचे, कारण का ह्याच्यामध्ये पूर्ण जगाची माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला कशी वाटली माहिती ती कमेंटमध्ये मला कळवायची मित्रांनो. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.